गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहूयात महत्त्वाची बातमी. शहरातील येरवडा भागात उधारीवर दारू न दिल्याने वाईन शॉपमधील एका कामगाराला बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली. या प्रकरणी येरवडा पोलिसांनी एकाला अटक केली. रोहित पिल्ले असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येरवडा भागातील एका वाईन शॉपमध्ये रविवारी रात्रीच्या सुमारास आरोपी रोहित पिल्ले हा गेला होता. त्यावेळी तेथील कामगाराकडे त्याने उधारीवर दारूची बाटली मागितली. उधारीवर दारू देण्यास कामगाराने नकार दिला. त्यामुळे आरोपी रोहित पिल्ले हा चिडला आणि कामगाराला लाथाबुक्क्यांनी मारण्यास सुरुवात केली. त्या मारहाणीमध्ये कामगाराचा दात पडला आणि गंभीर दुखापत देखील झाली. या मारहाण प्रकरणी येरवडा पोलीस स्टेशन येथे तक्रार देताच आरोपी रोहित पिल्ले विरोधात याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.